हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या मिनी व्लॉगमध्ये. तर खूप दिवसांनी व्हिडिओ येत आहे माझ्या. आणि एक मी पार्सल मागवला आहे मीशोवरून. मीशोवरून एक पार्सल मागवला होता मी, व्हेजिटेबल कटर मागवला होता. त्याच्यामध्ये दोन ते तीन प्रकारचे व्हेजिटेबल कटर होते, पण मला रॉंग पार्सल रिसीव झाला आणि आता ते रिटर्नही होत नाही आहे. मी हे मीशोवरून मागवला होता. चल तर चला बघूया आता काय आहे ह्याच्यामध्ये, काय आहे नक्की हे मला काय समजलं नाही. तुम्हाला जर माहीत असेल तर प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि रिटर्न नाही होत, हे काय आहे ते समजत नाही आहे. कसं यूज करायचं तेही माहीत नाही, काय आहे हे माहीत नाही तर कसं यूज करायचं कसं समजणार. तर मीशोवाल्यांनी खूप चुकीचं केलं माझ्यासोबत आणि रिटर्नही होत नाही आहे आता हे पार्सल. तर आता आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का आणि तुमच्या संगही मीशो संग असं झालं आहे का सांगा नक्की. चला बाय.